Organic morning.
Organic morning sir.
आपला परिचय जरी भाऊ आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना द्या.
आम्ही धोंडी भाऊ मारुती जरे, मुक्काम सशेवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर. आपण हे जे कांद्याचं पीक आहे हे किती वर्षापासून करताय?
कांद्याचं पीक मी म्हणजे प्रत्येक वर्षी आमच्या वडिलांपासून जशी आमची शेती माझ्याकडे आलेली आहे, साधारण समजा 25-30 वर्षापासून शेती करतो कांद्याची.
बरोबर. तर या वर्षी तुम्ही ऑर्गॅनिक भारत मिशन मध्ये तसं तुम्ही 4 वर्षापासून वापर करताय, पण या वर्षी तुम्ही पूर्ण वापर केला.
हो हो.
तर काय कशाचा वापर केला?
आपलं मल्टीप्लायर.
मल्टीप्लायरचा वापर केला.
हो हो.
ओके. तर मल्टीप्लायरचा वापर केल्याच्या नंतर आपल्या कांद्याची जी पहिली परिस्थिती होती वापर करण्याच्या अगोदर किंवा निसर्गाच्या हानीमुळे, तर ती काय झाली होती?
आता हे पहा, पूर्वीपासून आमच्या वडिलांपासून म्हणजे आम्ही जे जे पिकं घेत होतो, तर पूर्वीच्या जमिनीचा पोत चांगला असल्यामुळे आम्ही नुसते शेणखत सुद्धा पिकं आणत होतो.
बरोबर.
किंवा पूर्वी असे खतं औषधं काही पूर्वी नव्हते, परंतु रोगर बिगर मारून असे एक दोन फवारे मारायचे, परंतु शेणखताचा वापर कमी झाला, जमिनीला क्षेत्र वाढलं, रासायनिक खताचा वापर जास्त चालू झाला.
बरोबर. बरोबर.
मग रासायनिक खताचे पीक आम्हाला समजा 3-4 वर्ष पूर्वी बरं भेटलं, चांगलं भेटलं, परंतु तिथून पुढं कमी कमी होत गेलं.
बरोबर.
पण आज 4 वर्षापासून 5 वर्षापासून पुन्हा मी तुमच्या सांगण्यावरून मल्टीप्लायरचा वापर शेतात करून राहिलो, तर पीक चांगलं येऊ लागलं. म्हणजे रासायनिक खर्च आमचा कमी होऊ राहिला. दरवर्षीच मी कमीत कमी समजा सुरुवातीपासून 4 वर्षापासून 25% रासायनिक कमी करीत आलो आणि चालू वर्षी 25%च रासायनिक वापरले आणि मल्टीप्लायरचा वापर जास्त केला, गांडूळ खताचा वापर जास्त केला, ट्रायकोडर्मा मॅट्रायझम हे असे काही उडणी करता मॅट्रायझम वापरायचे, बुरशी करता ट्रायकोडर्मा, PSB KSB असे तुमच्या सांगण्यावरून ते वापरत आलो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आज काय झाले, जमिनीमध्ये जमीन माझी खूप मऊ वाटायची, म्हणजे कडक नाही राहिली जमीन.
दाखवता का शेतकऱ्या?
हो बाई, शेतकऱ्याला आपण दाखवू. आणि आतापर्यंत ही वलच आहे, परंतु कुठं जरी उकारलं तर अशी मोकळ्यापणाने माती निघायची, कडक राहिलेली नाही जमीन.
हा. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता काय झालं का, ट्रायकोडर्मा मॅट्रायझमचा वापर करीत असल्यामुळे जमिनीचा पोत आमचा चांगला सुधारला.
बरोबर.
चालू वर्षी 1 एकराला फक्त एकच गुणी टाकलेली रासायनिक दाणेदार खताची.
बरोबर.
पाण्यातलं ते वॉटर सोल्युबल खत हे काय अजून सोडलेले नाही, सोडायची गरज बी भासली नाही.
अरे वा.
तर मल्टीप्लायरमुळं कांद्याचा कलर सुद्धा चांगला टिकून आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट का चालू वर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं हे कांदे लागवड झाली आणि पाऊस झाला.
हा.
पाऊस झाला तर कांद्याची रोपं काही गेली, अशी काही टकलं पडलेत, कांदे पाताळ झाले.
बरोबर.
परंतु 15 दिवसांनी पाहिलं तर जरा आणखी गेलेले कांदे काहीला कोण्या फुटल्या, म्हणून याची का पुनर्लागवड केली नाही, तसाच ठेवला.
बरोबर.
तर आत्ताच्या स्थितीला कांदा चांगल्या रीतीने आहे.
हं.
आता ही कांद्याची पात पहा, एकदाच खत टाकलेलं आहे याला रासायनिक दाणेदार, तरी ही कांद्याची पात समजा इथपर्यंत लागायची, गुडघ्यापर्यंत लागायची.
बरोबर. बरोबर. गुडघ्यापर्यंत लागते.
कांद्याची साईज बी आहे पाता खाली, बघ ही अशी कांद्याची साईज झालेली आहे.
हां. बरोबर.
अशी कांद्याची साईज चांगली झाली, जवळजवळ 60% कांद्याची साईज आज चांगली झालेली आहे आणि 40% कांदा बारीक दिसतोय.
हं.
म्हणून आपण याला अजून एक पाणी देणार आहे आणि पाणी दिल्याच्या नंतर रस उतरून देऊन मग याची काढणी आपण करणार आहे.
हं. बरोबर. आता तुम्ही शेतकऱ्याला सांगू शकता किती फवारण्या झाल्या आणि किती वेळा तुम्ही मल्टीप्लायर पाण्यात?
नाही, याला पाण्यातून आपण मल्टीप्लायर 2 बाऱ्या दिलेलं आहे, साधारण 8-10 दिवसाच्या अंतराने.
हां. ओके. बरोबर.
सुरुवातीला लागवड केल्याच्या नंतर एकदा दिलं आणि लागवड केल्याच्या नंतर 15 दिवसांनी एकदा परत दिलं आणि फवारण्या 3 वेळा केल्या याच्या मल्टीप्लायरच्या.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे दुसऱ्याने नुसती मल्टीप्लायर एकदा वापरलं फवारणीतून आणि रासायनिक दुसऱ्या स्प्रे बरोबर त्याच्यावरती मल्टीप्लायर घेतलेलं आहे.
हां, हां. हं. बरोबर. स्प्रे स्प्रे किती झाले याचे?
4 स्प्रे झालेले आहेत.
4 स्प्रे झाले.
हो.
ओके, ठीक आहे. आता हा जो कांदा आहे, तर बाकीच्यांचा खर्च आणि आपला खर्च, बाकीच्यांचा कांद्यात आणि आपल्या कांद्यामध्ये काय फरक वाटतोय?
हा. नाही, आता याच्यातला
लागवडी ज्यांच्या बरोबरच्या आहेत.
फरक मी तुम्हाला आताच खाली गेलो, आपण तेव्हा दुसऱ्या प्लॉटमध्ये गेलो तेव्हा दाखवलं, तर काही प्लॉट असे पिवळे पडलेले आहेत, त्यांचे रासायनिक खतं मारून बी, रासायनिक स्प्रे करून बी प्लॉट पिवळेच आहेत, परंतु आपला प्लॉट म्हणजे हिरवेगारपणा त्याचा टिकून आहे.
हं. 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 बरोबर. बाकीच्यांच्या खर्चामध्ये ना आपल्या खर्चामध्ये?
नाही, खर्चामध्ये आपलं म्हणजे बाकीच्यांचा खर्च आमचे कालच आमच्या बंधूचं आणि आमचं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं का माझ्या प्लॉटमध्ये आमच्या दोघांच्या भावांचे कांदे सारखेच आहेत, त्याचा रासायनिक खताचा खर्च 40,000 रुपये झालेला आहे आणि माझा 22,000 पर्यंत.
हां. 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 अरे वाह! क्या बात है!
हो,
आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी मग हे तंत्रज्ञान वापरावं का नाही?
वापरायलाच पाहिजे.
कमी खर्चामध्ये आहे.
याच्यापासून कमी खर्चामध्ये आहे आणि दुसरी गोष्ट जमीन आपली सुपीक होणार आहे, गांडूळ तयार होणार, त्याच्यामुळे हे वापरायलाच पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर. गांडूळ तयार होणार आहे शेत. हां. बरोबर. तुम्ही ट्रेनिंग सुद्धा घेतलं होतं कंपनीमध्ये जाऊन.
हो हो हो.
तर तिथे तुम्हाला काय शिकवलं? मल्टीप्लायर कायमस्वरूपी वापरायचं का?
मल्टीप्लायर कायमस्वरूपी वापरायचे, एकदा वापरून त्याचा रिझल्ट येत नाही, म्हणून हे प्रत्येक
हां. आणि किती दिवस वापरायला सांगितलं असं त्यांनी?
नाही, हे 5 ते 6 वर्ष वापरायला सांगितलं.
बस याच्यानंतर वापरायचंय का?
हा, नाही
ओके. तर तुम्हाला हे तंत्रज्ञान कसं वाटलं असं 6 वर्ष वापरण्याची सांगताना?
नाही, चांगलं वाटलं. 6 वर्षामध्ये आपण 6 वर्षाचा वापर करायचा, तिथून पुढे मल्टीप्लायर बी नको, रासायनिक बी नको, कोणतंच नको.
हां.
आपलं साधं गोमूत्राचे स्प्रे केले, गोमूत्र पाण्यातून सोडलं, असे पीक याच्यावर सुद्धा आपण आपले पीक आणू शकतो.
उत्पन्न तुम्हाला वाटतं आता मल्टीप्लायर वापरल्यानंतर असं होऊ शकतं?
हो हो हो, होऊ शकतं.
हो.
कारण मीच 3-4 वर्षापासून वापरतोय, तर दरवर्षी रासायनिक खर्च समजा कमी करून करून आपण अर्ध्याला कमी झालेला आहे.
हां. अरे वाह! ठीक.
हो,
ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
thank you sir.